एक माणूस किती काम करू शकतो हे धनंजय महाडिक यांनी दाखवून दिलं आहे. केवळ निवडणुकीपुरत्या घोषणा न करता मतदारसंघ म्हणजे माझं कुटुंब आहे या भावनेतून खासदार महाडिक यांनी काम केलं. खऱ्या अर्थानं तहान भूक विसरून दिवस रात्र मेहनत घेतली. अशावेळी समाजानं फक्त पाठीवर हात ठेवून पाठबळ द्यावं इतकीच अपेक्षा त्या माणसाची असते. धनंजय महाडिक यांनी अशी अपेक्षा ठेवली तर त्यात गैर ते काय असा भावूक सवाल सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी उपस्थित केला. Kolhapur आतील मंडलिक वसाहतमध्ये झालेल्या सभेत त्या बोलत होत्या.
Kolhapur आतील मंडलिक वसाहतमध्ये झालेल्या सभेत बोलताना सौभाग्यवती अरुंधती महाडिक यांनी मनातील भावनांना वाट मोकळी करून दिली. कुणाही परक्या माणसाला Kolhapur मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांची तुलना करायला सांगा, धनंजय महाडिक हेच खासदार म्हणून सक्षम आहेत असं कुणीही सांगेल. या जगात चांगुलपणावर विश्वास असेल तर धनंजय महाडिक यांना भरभरून मतदान करा असं आवाहन सौ अरुंधती महाडिक यांनी केलं. कुटुंबासाठी राबणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी सारं कुटुंब उभं राहतं. त्याचप्रमाणे खासदार महाडिक यांना पुन्हा कामाची प्रेरणा आणि बळ देण्यासाठी आपण सारेजण त्यांच्या पाठीशी राहूया असंही सौ महाडिक म्हणाल्या. गेली पंधरा वर्ष महाडिक कुटुंबियांनी समाजाचं सुखदुःख वाटून घेतलंय. रात्रंदिवस झपाटून काम केलंय. आपल्या कुटुंबातील व्यक्तीसाठी आपण सर्वजण जसे पेटून उठतो तशी पेटून उठण्याची वेळ आता आली आहे. महाडिकांचे कष्ट, त्यांचे प्रयत्न, त्यांची समाजासाठीची तळमळ सार्थ ठरवा आणि आपल्या माणसालाच निवडून आणण्याचा निश्चय करा असं भावनिक आवाहन सौ अरुंधती महाडिक यांनी केलं. Kolhapur आतील मंडलिक वसाहत इथल्या सभेत त्या बोलत होत्या. लक्षणीय संख्येनं उपस्थित असलेल्या महिलांनी यावेळी मंडलिकांच्या वसाहतीतील मतदार महाडिकांना बहुमत देतील अशी ग्वाही दिली. Kolhapur आतील मंडलिक वसाहत इथल्या सभेत सौ अरुंधती महाडिक यांचं जल्लोषी स्वागत झालं. महिलांनी औक्षण करून सौ महाडिक यांचं स्वागत केलं. यावेळी बोलताना सौ अरुंधती महाडिक पुढे म्हणाल्या, धनंजय महाडिक हे खासदार झाल्यानंतर गेल्या पाच वर्षात कधीही स्वस्थ बसले नाहीत. रेल्वे स्थानक, ई एस I hospital, पर्यायी शिवाजी पुलाचं काम, विमानतळ, बास्केट ब्रिज यासारख्या मोठ्या विकासाच्या प्रकल्पांची पायाभरणी खासदार महाडिक यांनी केली. शिवाय संसदेमध्ये महिलांच्या सॅनिटरी नॅपकिनसह विविध विषयांवर प्रश्न उपस्थित करून Kolhapur चं नाव उंचावलं. दुसरीकडे ज्या मतदारांनी आपल्याला खासदार बनवलं त्यांच्याप्रती नेहमीच कृतज्ञतेची भावना ठेवून खासदार महाडिक हे अखंडपणे कार्यरत आहेत. त्यामुळंच शेतकरी, महिला, कलाकार, खेळाडू यांच्यासाठी शेकडो उपक्रम राबवण्यात आले. जिल्ह्यातील पस्तीस हजाराहून अधिक महिला आज स्वयंपूर्ण बनल्यात. या प्रयत्नांना आणखी बळ देण्यासाठी खासदार महाडिक यांनाच विजयी करण्याचं आवाहन सौ महाडिक यांनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष महादेव पाटील यांनी भाजप शिवसेना सरकारनं देशाचं वाटोळं केलं असल्याचा आरोप केला. हुकुमशाही प्रवृत्तीच्या सरकारला खाली खेचण्याचा निर्धार जनतेनं केलाय, त्यामुळं खासदार महाडिक प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास महादेव पाटील यांनी व्यक्त केला. मंडलिक वसाहतीमधील गणेश मंडलिक, स्वप्नील पाटील यांनीही खासदार महाडिक यांना मताधिक्य देण्याची ग्वाही दिली.
मंडलिक वसाहतीमधील तरुण मंडळांनी खासदार धनंजय महाडिक यांना यावेळी पाठिंबा जाहीर केला. या मेळाव्याला भरत तवटे, अमृता मंडलिक, जयदीप पाटील, योगेश मंडलिक, अरिहंत अडके, ऋषी चिले, दीपक लोखंडे, संतोष भोसले, अरुण भोसले, रागिणी चिले, सुनीता मंडलिक, स्वप्नाली लोखंडे, शिवानी चेचर, गायत्री तवटे, रजनी पाटील यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.